आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड कधी कधी राजकीय वातावरण तापलं की इतर गोष्टीचा सुद्धा फायदा होतच असतो मिरजेत अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा घेण्यात आम्ही यशस्वी ठरलो हो आहोत शिवाय भाजपा अडचणीत आलेला पक्ष असून सांगलीत काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार आहे असा दावा काँग्रेसचे नेते विशालदादा पाटील यांनी केलाय मिरजेत आयोजित करण्यात आलेल्या अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी पाटील बोलत होते खासदार म्हणून कोणाला निवडून आणायचं हे जनतेने अगोदरच ठरवलेलं असतं फुटबॉल स्पर्धा ही फक्त निमित्त आहे सांगोली लोकसभा बदल होणार होणार आणि तो नक्कीच असं सांगून विशालदादा पाटील पुढे म्हणाले मिरजेतील फुटबॉल स्पर्धेसाठी सर्व पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम आम्ही स्पर्धा घेताना कोणत्याही पक्षाचे चिन्ह वापरलं नाही असंही विशाल पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे हे बाधी कधी राजकीय वातावरण तापू लागल्यावर त्याचा इतरही गोष्टीत फायदा होत असतो कदाचित ह्या राजकीय वातावरण तापल्यामुळे आम्हालाही थोडंफार ह्यात पळायची हाऊस झाली आणि लोकांनीही साथ दिली आणि म्हणून ह्यातनं तुम्ही जर बघितलात तर राजकीय पक्षाचं चिन्ह वगैरे कुठेही न, न वापरता आपण हा फक्त वसंतदादांचा एक पुण्यतिथीचा निमित्त साधून मिरजकरांना सगळ्यांना एकत्र आणण्याचा हा आमचा प्रयत्न आहे आणि त्यात थोडंफार काय असताना मोठ्या प्रमाणात आम्ही यशस्वी झालेलो आहे ही माहिती चुकीची आहे स्वतः बाळासाहेबांनी तीन वाजता प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं आहे की त्यांनी आत्तापर्यंत शून्य जागेंवर उमेदवार जाहीर केलेला आहे जी काय भूमिका आहे ती आठ तारखेनंतर जाहीर करतील सहा तारखेला बैठक आहे त्या बैठकीचं त्यांनाही आमंत्रण आहे सहा तारखेच्या बैठकीत महाविकास आघाडी निश्चितच सगळ्यांना सोबत घेऊन निर्णय घेईल सांगलीची जागा काँग्रेसची आहे हे आमचे नेते विश्वजूत बाळासाहेब कदमांनी आधीच सांगितलेलं आहे त्यामुळे सांगलीतून काँग्रेसचाच उमेदवार असेल आणि तो विजयी होईल हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो जिल्ह्यात लोकसभेचं एवढं वातावरण आहे पण सगळीकडे एकच चर्चा की विशालदा भाजपच्या चिन्हावर लोकसभेचं निवडणूक लढतील अशी चर्चा त्या संदर्भात आपली बरी चर्चा कशी असते भाजप जरा अडचणीत असलेला पक्ष आहे त्यांना या ठिकाणी उमेदवार मिळत नाही वस्तुस्थिती आहे त्यामुळे ते कधी कधी म्हणतात विशाल पाटील उभारणार कधी म्हणतात विश्वित कदम उभारणार कधी म्हणतात प्रत्येक जयंत पाटील उभारणार हे बघा आता महाविकास आघाडी मोड बांधलेली आहे आम्ही सर्वांनी एकत्र राहायचं ठरवलेलं नाही आम्ही एकत्र झालेलो आहे तर भाजपला आमच्यापैकी उमेदवार मिळणार नाही त्यांनी त्यांच्यापैकीच आता कुठला तरी उमेदवार उभा करायला लागणार पण त्यांनी कुठलाही उमेदवार उभा करू दे त्यांच्या त्यांच्यात भांडणं आता पूर्णत्वाला गेलेली आहेत त्यांच्याकडनं आता काही होणार नाही भाजपचा ह्या ठिकाणी पराजय हा अटळ आहे हे पहा मी काय खूप मोठा नेता नाही देश पातळीवर काय चालले या विषयावर बोलण्यासारखा अजूनही आम्हाला तेवढं राजकारण शिकायचं आहे आम्हाला स्थानिक प्रश्न कळतात आणि स्थानिक प्रश्नाला मी बोलतो आणि स्थानिक प्रश्न सोडवायची जबाबदारी खासदारांची होती त्यात ते अपेक्षित ठरलेत आणि म्हणून खासदार हेच कायम टार्गेट राहतील पण भाजपही ह्या सगळ्या जनतेच्या दृष्टीनं नाकाम ठरलेलं आहे आता ह्या मंचावर भाजपचे काही कार्यकर्ते असल्यामुळे आपण भाजपवर किंवा पक्षालाही बोलू नये पण फुटबॉल हाच आजचा मुख्य मुद्दा आहे आणि फुटबॉलनी आज मिरजकारने एकत्रित केले हे पाहून मला खूप समाधान वाटतं मैदान फुटबॉलचं असलं तरी खासदार या मैदानातून ठरणार आहे असं चर्चा सुरू झाली खासदार हा जो लोकांनी आधीच ठरवला असतो तो लोकांच्या मनात ठरलेला खासदार असतो त्यामुळे फुटबॉल हे निमित्त आहे लोकांना एकत्र आणायचं लोकांना एकमेकांशी भेटवायचं जनतेने आधीच ठरवलं आहे की ह्या वेळेला सांगलीत बदल होणार आणि तो नक्की होणार